स्पेशल लावरी भुजिंग इकडे बघायला मिळते आपल्याला. ही लावरीची अंडी, वाव, ही चांगली लागतात का हो दादा अंडी?
अरे एक नंबर लागतं अंडी.
लाल भडक ज्वाळा दिसत असतील बघा. हे थंड ताडी बरोबर लागत नाही म्हणून चुलीवरती ताडी ठेवलेली आहे गरम करायला. आणि हे याच्यात पाव किलो अंदाजे असेल ना? हा. हे बघा, सगळे बकरे तयार झालेले आहेत. बकऱ्यांचं आता काय खरं नाही. <laughs> तर मंडळी, पवार परिवार ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता जत्रेचा म्हणजे डहाणूच्या महालक्ष्मी देवीच्या जत्रेचाच व्हिडिओ आपण Part 2 म्हणून आता कंटिन्यू करणार आहोत. तर Part 2 बघा, पुढे खूप धमाल मजा मस्ती येणार आहे. शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा. इथे येऊन चुलीवरती छान असा भात ठेवलेला आहे. आता इकडचं हे काय आहे?
भात नाही आम्ही ताडी.
ताडी. ताडी काय करणार?
आम्ही गरम करून पिऊ. थंडी थंडी बरोबर नाही लागत.
अच्छा, हे बघा, थंड ताडी बरोबर लागत नाही म्हणून चुलीवरती ताडी ठेवलेली आहे गरम करायला. आणि हे काय आहे? याच्यात काय आहे? याच्यात काय आहे? हे चिकन बनवलंय, बघू शकता आपण. मस्त पैकी जत्रेचा आनंद घेत आहेत. आणि हे आहे मटन. आहा, मस्त स्मेल येतोय.
नव्हतं ना काकू ऑफिस तिकडे.
आणि ही आहे ताडी. ताडी यांना थंड जमत नाही म्हणून गरम करून पितायत. प्रत्येकाने आपल्या रिस्कवर प्यावी. चला, धन्यवाद मावशी. तुम्ही कोंबडी आताच मस्तपैकी छान सोलून ठेवलेली आहे. नुकतीच सोललेली कोंबडी आहे ना आता?
हा, आता चाललेली आहे आता नुकतीच.
अच्छा, आणि हे काय आहे रेट काय, किती रुपयाला किती मिळ?
आता चारशे रुपये किलो आहे अर्धा, दोनशे पाव किलो शंभर रुपये आहे.
अच्छा, आणि मग हे भुजिंग करून त्याचा भाव भाव सांगता तुम्ही की नुसत्या कोंबडीचा भाव आहे?
भुजिंग करून, भुजिंग करून.
भुजिंग. चालेल, धन्यवाद. हे बघा, ही आता सोललेली कोंबडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे समोरच भुजिंग बनवतात हे आणि समोरासमोर देतात. चारशे रुपये किलो आहे. आणि हे एका स्टिकला बघा पाव किलो लागलेले आहे आपल्याला दिसतंय. रखरखीत मस्त एकदम ज्वाळा निघतात त्याच्यातनं, लाल भडक ज्वाळा दिसत असतील बघा. एक नंबर आहे, एक नंबर आहे. चला, thank you दादा. हे बघा, आपला एक चांगला सबस्क्रायबर भेटला समोर. कसं आहे दादा तुम्ही? हा, सेम भुजिंग बघायला मिळेल ती. हे बघा, हे समोर बनवतायत. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन मी दाखवतो समोर कसं बनवतात ते. हे बघा, ही ऑर्डर प्रमाणे बनवता का तुम्ही? हा, हे बघा, हे समोर बनवतात. हे किती आहे आपलं?
एक किलो.
अच्छा, हे एक किलो आहे. आणि एक किलो मध्ये आता रात्री आपण लेट आल्यामुळे जरा लाईट कमी आहे. बघा, प्रॉपर अशी स्टिक त्या सळीमध्ये लावले जात आहे. आणि हे लावल्यानंतर इकडे प्रॉपर असं तुम्हाला चुलीवरती भाजून मिळतं ते.
हे दिवसाला किती विकता तुम्ही?
आम्ही पंचवीस पंधरा कशा कोंबड्या विकतात.
पंधरा कोंबड्या.
हो.
आणि हे सकाळपासून चालू होतं की संध्याकाळी चालू होतं?
संध्याकाळीच.
अच्छा, किती वाजता संध्याकाळी?
हो. सहा ते पाच नाही तर सहा पर्यंत, सहा वाजतापासून.
अच्छा, आणि मग रात्री किती वाजता बंद होईल?
बारा वाजतापर्यंत.
समोरच्या बाजूला सुद्धा बघू शकता, सगळीकडे भुजिंगच बघायला मिळेल आपल्याला. ही सगळी गल्लीच खाऊ गल्ली आहे बहुतेक, सगळीकडे भुजिंग आपल्याला दिसतंय. आणि इथे भुजिंग किलोच्या हिशोबाने मिळतंय इकडे. हे बघा, इथे पाव सुद्धा आहे. कोणी काय भुजिंग घेऊन भुजिंग बरोबर पाव खाऊ शकतो, ताजा पाव. हे किती रुपये पाव?
चालीस रुपया.
चाळीस रुपये में कितना आहे का?
बारा.
चाळीस रुपयाला बारा पाव आहे बघा. हे नुसतं भुजिंग विकत घेतं, त्याच्यावर त्याला पाव वगैरे घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतो आपण.
मध्ये बसायला पण जागा आहे.
हे बघा, इथे कोंबडी अशी ठेवलेली आहे कापून, आणि कोणाला कुठला पार्ट पाहिजे त्या हिशोबाने ते घेतात आणि भुजिंग बनवून देतात समोरासमोर. आतमध्ये बसायला जागा आहे बघा, आतमध्ये यांच्याकडे बसायला जागा सुद्धा आहे बघा. बाजूला सुद्धा छान असं भुजिंग दिसत असेल तुम्हाला. एक नंबर आहे इकडे, आतमध्ये बसायला जागा आहे बघा. सेक्शन असे बनवले तर हा खाली भारतीय बैठक आहे. आता सध्या कस्टमर इकडे नाही आहेत आतमध्ये, मे बी आतमध्ये येणं ऑकवर्ड वाटत असेल सगळ्यांना. पण इकडे हे बघा, हे प्रॉपर प्रॉपर मसाले आहेत इकडे, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत त्यांच्याकडे. आणि हे मसाले घरगुती मसाले दिसतात, सगळे घरगुती मसाले वापरूनच हे बनवतायत इकडे भुजिंग. हे घरगुती मसाले आहेत सगळे तुम्ही बनवलेले. आता फ्रेश माल आलेला आहे यांच्याकडे कोंबड्यांचा. वाव. <laughs> बघा इथे सगळ्यांनी ठेवलेलं आहे. दादा, इथे काय कशा हिशोबाने देता तुम्ही हे भुजिंग?
चारशे चारशे रुपये किलो भोजन बुजून.
अच्छा, संपूर्ण रेडी करून देणार तुम्ही. त्याच्यात किती पीस येतात चारशे रुपयामध्ये?
चार सर येतात, चार एक किलोचे.
अच्छा, म्हणजे एक सळीमध्ये पाव किलो आहे आपला.
हा, एक किलो पाव किलो.
ठीक आहे, चला. या अख्ख्या लाईन मध्ये हेच मिळतं काय?
हा हा, नाही, बकऱ्याच आहेत ना पुढे.
आहेत?
हो, आहे.
Okay, thank you. बघा इकडे एक वेगळा प्रकार आहे, लावरी. लावरी बघायला मिळेल आपल्याला. एक नंबर. हे पण चिकन सारखंच लागतं, थोडं टेस्टी असतं, पण हाड जास्त असतं त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे इकडे. हे बघा, एक नंबर आहे. हे सुद्धा, याचं सुद्धा भुजिंग मिळतं. हा लावतोय. अरे वा, हे बघा, हे सगळं आहे ना स्पेशल लावरी भुजिंग आहे इकडे बघायला मिळते आपल्याला.
लावरी भुजी, स्पेशल लावरी भुजी.
ही लावरीची अंडी, वाव, ही चांगली लागतात का हो दादा अंडी?
लावरीची अंडी. अरे एक नंबर लागतं अंडी, खाऊन बघा.
बघा, खाऊन बघा बोलतात दादा, एक नंबर आहेत अंडी. ही अंडी सगळी बघू शकता तुम्ही, लावरीची ठेवली. ही उकडलेली आहेत काय?
उकडलेली अंडी आहेत.
बॉईल अंडी आहेत सगळी लावरीची.
बॉईल अंडी आहेत.
अच्छा,
तुम्हाला लावरी कुठे पण खायला भेटेल, पण अं, ही अंडी भेटणार नाही.
हा तेच लावरी बघितलं मी एक दोन जत्रेमध्ये, पण हे नाही पाहिलं कधी अंडी.
हा, बॉईल अंडी तुम्हाला लावरीची.
अच्छा, हे किती वर्षापासून करताय आपण इकडे?
हे मी वीस वर्षापासून.
वीस वर्ष. आणि हे प- आणतात कुठनं आपण?
हे आपलं सोलापूरवर माल येतो.
सोलापूर वरनं सगळे पक्षी आणलेत. अरे वा, एक नंबर आहे. बघा, बघू शकता तुम्ही, हे चिकन तर असतात सगळीकडे, पण हे लावरी सुद्धा एक प्रकार आहे, बऱ्याच लोकांना माहित असेल.
हा शासनाचा उपक्रम आहे, जापनीज लावरी आहे.
अच्छा, आपल्याकडची नाही आहे ही.
तर आपल्याकडची लावरी आणि जापानची लावरी दोघांकडे मिक्स आहे. आपली लावरी आहे तिथे सत्तर ते ऐंशी ग्रामची आणि ही लावरी आहे दोनशे ते अडीचशे ग्रामची.
अच्छा, बघा हे दादांनी सांगितलंय जापानची आणि आपल्याकडची अशी लावरी सगळी मिक्स करून मिक्स ब्रीड बनवलेली आहे.
लावरी
ही दोनशे ते अडीचशे ग्रॅमचा हा एक पक्षी येतोय.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे.
हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा असा प्रोजेक्ट आहे. खूप छान उपक्रम केलेला आहे यांनी.
लावरी नामनेश होण्याच्या मार्गावर होती म्हणून शासनाने हा दोन हजार मध्ये काढलेला प्रोजेक्ट.
हा,
हा शासनाने हा दोन हजार मध्ये प्रोजेक्ट काढला.
अच्छा, म्हणजे लावरी संपूर्ण नष्ट होऊ नये म्हणून.
हा हा ना नामनेश्वराच्या मार्गावर होती त्याच्यामुळे.
अच्छा, चला.
हा
आणि एकशे तीस रुपयाला एक लावरी मिळते का?
हा इथे आणि हॉटेलमध्ये दोनशे ते अडीचशे रुपये. अच्छा, हा सर, ओके सर, धन्यवाद.
चला, thank you दादा. बघा इकडे यायचं असेल तुम्हाला तर सगळी डिटेल समोर आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही जत्रा संपल्यानंतर सुद्धा काही हवं असेल तर कॉर्डिनेट करू शकता. बघा इकडे सुरू झालेलं आहे बकरा मार्केट. मस्त असा बोकड कापून ठेवलाय बघा इथे फ्रेश, आणि याचे इथे पीसेस करतायत इथे. हम्म. इकडे भाविक येतात आणि देवीचं दर्शन वगैरे झाल्यानंतर इकडे येऊन बोकड घेतात आणि इथेच जवळपासच एक चांगली चूल बन ब- बघतात, मग त्या चुलीवरती संपूर्णपणे शिजवतात, बनवतात, पिकनिक टाईप एक खातात इकडेच आणि घरी जातात. हे बघा छान असे पीसेस केले जातात इकडे. आणि मागे बघू शकता आपण एक किमा करायचं काम चालू आहे, ते तुम्हाला मागे जाऊन प्रॉपर दाखवतो मी. हे बघा इकडे जोरदार संपूर्ण काम चालू आहे किमा करण्याचं. तुम्ही विचार करा याच्यावरनं किती हे भुजिंग वगैरे विकतात आणि जोरदार चालू आहे यांचं काम. कंटिन्यू हात चालू आहे बघा, मशीन सारखे हात चालू आहे त्यांचे. दादा दि-, दिवसाला किती किलो करता तुम्ही किमा? पंचवीस किलो एक करतो, म्हणजे तुम्ही तिघे मिळून पंच्याहत्तर, म्हणजे बकरे किती विकले जातात? तीस, तीस पस्तीस बकरे विकले जातात दादांच्या म्हणण्यानुसार आहे. बघू शकता तुम्ही जत्रा किती जोरदार आहे ते, एक नंबर जत्रा आहे. <laughs> अच्छा, बकऱ्याचे काय बनतात?
लाडू लाडू
लाडू, म्हणजे ते कबाब साई टाईपच बनतात ना?
हा कबाब साहेब कबाब.
अच्छा, आणि त्याचा काय रेट आहे?
त्याच्या हजार रुपये किलो आहे बाजू.
बकऱ्याचा असा किमा बनवतात आणि त्याचे लाडू बनवतात. आणि ही अशी शिग आहे, या शिगेला आता हे कशा प्रकारे लावतात बघा, हे लावताना दाखवतील आपल्याला.
हे बघा असं लावतात, हे तुम्हाला दाखवतो.
एक नंबर. अशी एका शिगेला किती लाडू लावता आपण दादा?
सात आठ लावतो, सातशे आठ.
सात ते आठ. अच्छा, मग याचं वजन केलेलं असतं का आधी?
हवा आधी वजन केलेलं, एक किलो वजन केलेलं असतं ते घेऊन येतो.
अच्छा अच्छा,
हे बघा असं लावले,
एक नंबर, एक नंबर झालेला आहे. आणि आता हे किती वेळ ठेवायला लागेल आपल्याला शीग ही? अच्छा, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये शीग होऊन जाईल काही?
रेडी हो जाए.
एक नंबर. आणि हे याच्यात पाव किलो अंदाजे असेल ना? हा, हे बघा, सगळे बकरे तयार झालेले आहेत. बकऱ्यांचं आता काय खरं नाही. <laughs> बघू शकतो हे बकऱ्याचं भुजिंग आहे, किमा करतात. किमा प्रॉपर म्हणजे मसाले मिक्स करून असे एका शिगेला लावतात, त्याचे लाडू बनवून आणि विकतात. हे हे रेडी होऊन आलेले तुम्ही बघू शकता. तर आता आपण बघितलं हे संपूर्णपणे चिकन आणि मटनचं इकडे दुकान आहेत सगळी. हे इकडे चिकन विकत घ्यायचं किंवा आपल्याला मटन पाहिजे तर मटन विकत घ्यायचं, त्याचा किमा करायचा आणि हे संपूर्णपणे आपल्याला त्या शेगडीवरती भुजिंग बनवून देतात. आता आपण बघूया पुढे आपल्याला अजून काय बघायला मिळतंय. हे बघा, संपूर्णपणे आपल्याला फिशचं मार्केट बघायला मिळेल. हे बघा, इकडे जवळा सुद्धा दिसतोय आपल्याला, कंटिन्यू बाजूला सुद्धा जवळ आहे. म्हणजे आपल्याला चिकन मार्केट झालं, मटन मार्केट झालं, आता हे संपूर्ण ड्राय फिश मार्केट आहे. इकडे बघू शकता तुम्ही, हे सगळीकडे ड्राय फिश दिसतात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे. बघा, खूपच मोठ्या प्रमाणामध्ये इकडे फिश मार्केट दिसतंय आपल्याला. खूप मासे ठेवलेले आहेत सुकवून खारवून. इकडे कुठला मासा आहे हा? मुशी. खूप मोठा आहे हो. हो, खूप मोठा मुशी मासा आहे हा. मुशी मासा आहे हा, शार्क पण बोलतात त्याला. बऱ्यापैकी मस्त सुकवून ठेवलेला आहे. अजून कुठले मासे होतो तुमच्याकडे? हा,
शिंगाला पोलिसा तारा हाय.
शिंगाला, ओलिसा, तारा, हे काय आपल्याला कळत नाहीये. मासे सुकले, मासे सुकवल्यामुळे कळत नाहीये. बघा, छान असं मा- मच्छीचं मार्केट सुद्धा खूप मोठं आहे इकडे. तर नमस्कार दादा, तुम्ही दरवर्षी येता का इकडे?
हा, दरवर्षी येतो.
अच्छा, देवीबद्दल काय माहिती द्यायला, देवळाबद्दल काय देवीची माहिती आहे?
देवळामध्ये खूप खूप चांगली मूर्ती आहे, खूप म्हणजे आनंद होतो इथे आल्यावर.
अच्छा, आणि नवसाला वगैरे पावणारी देवी आहे का?
हा, नवसाला पावते आणि आम्ही डोंगरावर पण जाणार आहे, सकाळी जाणार आहे.
अच्छा, डोंगरावर जायला किती वेळ लागतो इकडनं?
आम कमसे कम आमच्यासारख्याला तीन घंटे लागतात.
अच्छा, कित- किती किलोमीटर आहे?
तीन घंटे लागतात. एवढं काही माहिती नाही, पण आम्ही दरवर्षी आल्यावर डोंगरात येतो, त्यातून खूप चांगलं दर्शन होतं गेल्यावर.
अच्छा, आणि उद्या गर्दी असेल, शुक्रवार देवीचा वार.
हा, शुक्रवार आहे.
ठीक आहे, चालेल दादा, thank you, धन्यवाद. नमस्कार दादा, काय विकता आपण?
नमस्कार नमस्कार. ये गरम मसाला आहे.
गरम मसाला. हे बघा, इथे गरम मसाला ठेवलाय.
दाल भाजीचा आहे, यो मटन मसाला आहे.
अच्छा, मटन मसाला इकडे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा संपूर्णपणे शाकाहारीचा मसाला आहे आणि हाच मसाला इथे कुटून सुद्धा ठेवण्यात आलेला आहे.
मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, तिखट आहे, धना जिरा आहे.
धना जिरा आहे. म्हणजे सगळेच मसाले तुमच्याकडे आहेत. तुम्ही दरवर्षी असता का इकडे?
अरे वा. आणि हे सगळे अख्खे मसाले आहेत का?
मसाला आहे.
अच्छा, कोणाला घ्यायचं असेल तुमच्याकडे तर काय न उमरगाव.
उमरगावला ऍड्रेस.
मग तुमचा नंबर सांगायचा असेल?
Vashi nine nine five one double two one zero double seven four.
नाव?
नाव राकेश, आरपी ट्रेडर्स.
राकेश नाव आहे. अच्छा, बघा नाव नंबर सगळं सांगितलेलं डिटेल. कोणाला मसाल्याबद्दल काही इन्क्वायरी करायची असेल तर दादांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघा फ्रेश फिश सुद्धा आहे, आपण नुसतं ड्राय फिश नाही, ते फ्रेश फिश सुद्धा विकला जातोय, बघू शकता. हा कुठला मासा आहे हो?
तांब आहे.
तांब. तो तांब छोटी असते ना ताई?
नाही नाही, मोठी पंधरा दहा किलोच्या पर्यंत.
दहा किलो पर्यंत असते. अच्छा, आणि मग हे हा कुठला आहे?
हा जाडा आहे आणि गोड आहे.
ही घोळ आहे. अच्छा, बघा ही घोळ आहे, बघू शकता. आता याचे पीसेस करून विकलाय का मटेरियल? आणि हा कुठला मासा बोलले?
हा जाडा आहे.
दाडा. बघा हा दाडा आहे. आणि हे इकडनं घेऊन जाऊन काय बनवून खातात का इकडे?
हो हो, बनवतात.
नाही, म्हणजे घरी नेतात की इकडेच?
हो, आम्ही तंदूर पण बनवतात, भाजी कालवण पण बनवतात, फ्राय.
आणि तुम्ही दरवर्षी लावता इकडे स्टॉल?
हो, दरवर्षी. आमच्या आजीपासूनच म्हणजे दुकान आहे. पन्नास वर्ष जास्त झालं.
बापरे, पन्नास वर्ष झाली ताईंच्या दुकानाला, बघू शकता. आणि ते फिश पण चांगले, हे सगळे समुद्राच्या पाण्यातले आहेत ना?
हो हो, समुद्रात सगळं डहाणूचे खाडीतले.
अच्छा, खाडीतले ते. बघा या माशाची साईज बघू शकता तुम्ही, किती जबरदस्त साईज आहे. माझा हात बघा, तुम्हाला कळेल, एवढे हात एवढा छोटा आहे माझा, एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे मासे ठेवण्यात आलेले आहेत. मौत का कुवा काय जबरदस्त वाटतंय. आणि आता आपण मौत का कुवा बघणार आहोत, बघूया काय धमाल माझ्या मस्ती येते या मौत का कुवा मध्ये. खाली तुम्ही बघू शकता गाडी सुद्धा उभा आहे, बुलेट सुद्धा आहे, एक फोर व्हीलर उभी आहे खाली आणि एक टू व्हीलर सुद्धा आहे, बुलेट सुद्धा आहे. आता अजून कुठली गाडी येणार आहे माहित नाही आपल्याला. वरती सगळे प्रेक्षक जमा व्हायची वाट बघतायत. बघा अशा प्रकारे सगळे प्रेक्षक उभे आहेत इकडे. आणि या दादांनी आता मला वर येताना शूटिंग घेतले, thank you दादा. बघा आता बाईक रायडरने सुरुवात केलेली आहे. मौत का कुवा बऱ्याच वर्षाने बघतो मी. एक नंबर, एक नंबर. बघा सुरुवात केलेली आहे बाईक रायडरने, काय जोरात फिरवतोय हा. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. भाई पोटासाठी काय काय करावं लागतं माणसांना. जबरदस्त, जबरदस्त. बघा याने पैसे ठेवले, आता हे पैसे तो रायडर घ्यायचा प्रयत्न करतोय. एक नंबर, कडक ना. हा हा, एक वेगळाच एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. एकदम गरुड झेप कशी असते त्या प्रकारे पटकन पैसे काढून घेत होतो हातामधनं तो. आता बघूया नेक्स्ट काय करतो आपल्याला. हे गाण्यामुळे ना खूप डिस्टर्ब व्हायला होतं, खूप मोठ्या आवाजात गाणं आहे. आता बघूया आपण आता नेक्स्ट काय दाखवतात आपल्याला कमाल ते. खाली आपल्याला आता फोर व्हीलर सुद्धा दिसते आणि बुलेट सुद्धा दिसते.
बघू शकता, दोन रायडर आले एकाच वेळेला. हो हो, एका वेळेला दोन रायडर आले. काय जबरदस्त राईड करतायत. हे सॉलिड स्किल आहे, हे मोठं स्किल आहे यांच्याकडे. क्लॅश न करता एकमेकांना कसं राईड करायचं. खूप छान, खूप छान राईड करतायत. गाडी सुद्धा चालू झाली बघा, फोर व्हीलर. जबरदस्त जबरदस्त. आता एकाच वेळेला दोघे येणार वाटतं शिकार. गाडी चालू झालेली आहे, चालू झालेली आहे गाडी. आणि या बाईक सोबतच कॉम्पिटिशन सुरू झाली आहे गाडीची. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. गाडी गेली खाली, आता थांबली आहे. बाईकवाला अजून त्याच स्पीडने, त्याच जोशाने फिरतोय. जबरदस्त जबरदस्त केलं त्यांनी, जबरदस्त. छोटा भीम बघा कसा मस्त पैकी उभा आहे. लहान मुलांचं हे सगळं राईड, हे सुद्धा राईड बघू शकता तुम्ही, लहान मुलांची राईड आहे. आणि इकडे समोर सुद्धा हे लहान मुलांचं सेक्शन आहे, ते पाण्यामध्ये खेळतात बघा लहान मुलं कशी. हे राईड बघू शकता तुम्ही, काय अप्रतिम अशी लाइटिंग केलेली आहे याला. खूप सुंदर अशी राईड आहे. आकाश पाळणा बोलतो आपण याला. आणि गर्दीने खचाखच सगळं भरलेलं आहे इकडे. बघा इकडे छान असं टोप्यांचं दुकान लागलेलं आहे. छान अशा टोप्या इथे वरती ठेवलेल्या आहेत सजवून, बघू शकता तुम्ही. प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला इथे टोप्या बघायला मिळतील. हॅट आहेत इकडे या सगळ्या, आणि या सगळ्या कॅप आहेत इकडे. प्रत्येक साईज मध्ये कॅप आहे त्यांच्याकडे. हे सगळ्या खेळण्याचं दुकान आहे इकडे. लहान मुलांची सगळी खेळणी बघायला मिळतात इकडे. खूप छान असं शॉप आहे इकडे लहान मुलांच्या खेळण्यांचं सुद्धा. ते कॉस्मेटिक सुद्धा बघू शकता तुम्ही. ते नेलपेंट आहे, नेलपेंटच्या मस्त मोठ्या मोठ्या बॉटल आहेत. हे कितीला आहे हो?
कोई बी तीस रुपया. हे तीस रुपयाला बघा, बघू शकता तुम्ही. काय वेगवेगळे आयटम सुद्धा यांच्याकडे आहेत. आपण जे डेली यूजला वापरतात लेडीज, ते सगळे आयटम यांच्याकडे आहेत, बघू शकता तुम्ही.
चालू करना है क्या भाई?
खूप चांगले चांगले आयटम आहेत. हो हो, प्रदेश दादाने आमच्या नाक शोधून काढलेला आहे. एकदम ओरिजिनल वाटतोय है ना, ओरिजिनल वाटतोय एकदम. हे शूजचं दुकान आहे इकडे. इकडे तुम्ही फॅन्सी असे बूट घेऊ शकता. बघा, सगळे असे बूट लावलेले आहेत इकडे, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या फॅशनचे. खूप छान व्हरायटी आज सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. हे आतमध्ये लेडीज आयटम जास्त आहेत. ऊसाचा रस बघा, अजून सुद्धा चालू आहे दुकान. वाजले आहेत रात्रीचे साडेबारा, अजून सुद्धा ऊसाच्या रसाचं दुकान चालू आहे. गरमच एवढं होत आहे. हे सगळे बघा, कस्टमर अजून सुद्धा आत बसलेले आहेत. इमिटेशन ज्वेलरी, कोणतीही वस्तू घ्या दहा रुपयाला इथे. हे सगळे कटलेरी आयटम आहेत इकडे. हे सगळे हेअरबँड आणि लेडीज आयटम्स आहेत जास्त करून इकडे. कुठलीही वस्तू घ्या दहा रुपयामध्ये देतात हे. काय जबरदस्त राईड आहे बघा, लाइटिंग पण मस्त केली आहे. बोर्ड बघू शकता तुम्ही, काय मस्त अशी येते. एक नंबर, एक नंबर. यात राईड मध्ये बसण्यासाठी ना खरंच जिगर पाहिजे. सहा सहा जायंट व्हील आहे ते एका ग्राउंड मध्ये तुम्ही बघू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा मागे दिसतोय तुम्हाला. सहा सहा जायंट व्हील आहे तिकडे. जबरदस्त मोठी जत्रा आहे. काय मोठं ग्राउंड आहे इकडे. ते कोणाला टॅटू काढायचा असेल तर टॅटू सुद्धा काढू शकतो इकडे. बघा, रेफरन्स दिलेला आहे त्यांनी. कारण टॅटू काढलेला आहे. एक नंबर. दर दोन आहे
पन्नासला दोन चान्स आहेत.
किती? पन्नास ला दोन चान्स.
जाइए जल्दी जाइए जल्दी, आखिरी शो है,
काय काय करायचे?
गलास पाडायचे आहेत.
बंद हो रहा है इसके बाद, इसके बाद
पाच ग्लास पाडायचे आहेत. पन्नास ला दोन चान्स, पाच ग्लास पाडायचे. बघू आता, आता प्रदेश आहे आपला, तो ट्राय करतोय. हो हो, एक झालेला आहे. आपले फॅन भेटलेले आहेत. हाय एव्हरीवन.
जल्दी जल्दी चालू करिए।
होय, एक पण ग्लास पडला नाही दादा. काय आहे? बघा, टिपिकल गेम आहे हा रिंगचा. पन्नासला आठ चान्स घेतलेले आहेत. आता आपण मारून बघूया, आपलं नशीब आजमावूया काय होतंय ते. नाही गेलंय. दोन, आता जाईल, आता जाईल. ओहो, तू खेळतो आता पाच. माझं खेळून झालेलं आहे. आता प्रतेश दादा खेळतोय, बघूया. ओहो, होऊन जाऊ दे लवकर. टेबलवर टाक. अरे दो तिन्ही टेबलवर नाही टाकले दादा. ए बघा म्हातारी बुद्धी के बा- हे खेळण्याचं दुकान आहे आणि आता सगळं बंद व्हायला आला मार्केट, गर्दी कमी व्हायला लागलेली आहे. बघू शकता काय जबरदस्त व्ह्यू आहे राईटचा. बघा फुलांचं दुकान आहे इकडे, दिसू शकतो तुम्हाला मस्त पैकी सगळे फ्लॉवर पॉट ठेवलेले आहेत. जबरदस्त आहे, खूप छान आहे. बघा चेरीचं झाड आहे, एक नंबर जबरदस्त आहे. इकडे सगळी यात्रा आहे ना, तुम्ही खरंच नक्की व्हिजिट द्या इकडे. बघा ना, खूप छान वाटतंय बघून तुम्हाला. मी तरी एकदम खुश झालो. सूर्यफूल बघा तुम्ही, सूर्यफुलाची साईज बघू शकता केवढी मस्त आहे. हे बघा, हे कव्हर काढले सूर्यफूल, बघा ना ऍक्च्युअल ओरिजिनल वाटतंय हे बघून सगळं, पण आहे डुप्लिकेट आहे, म्हणजे प्लास्टिकचं आहे, पण खूप छान वाटतंय बघून. ते जत्रा खऱ्या अर्थाने एन्जॉय करतायत बघा. हा, हा. या पुढे कुठे जायचं? तर मंडळी, डहाणूच्या महालक्ष्मी यात्रेचा हा सेकंड पार्ट सुद्धा तुम्ही मनापासून एन्जॉय केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि जय शिवराय.